मिरजेत शांती महोत्सव सुरुवात स्कूलच्या ग्राउंडवर वर अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असा दिन दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे यासाठी पश्चिम महाराष्ट्र मधील दोनशे तीस चर्च मधील सदस्य आणि हजार ख्रिस्ती बांधव सहभागी झालेत मिरज ख्रिश्चन चर्च डीवन के डी सी सी एन आय व मिनिस्ट्री ऑफ खरास्ट्रेस यांच्या सहभागितेतून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीनं वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉनलेस मिशन हॉस्पिटल क्रीडांगणावर दिनांक अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होतीये सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी तीन दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलंय तरी ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू व बहिणींनी या प्रार्थना सभेचा लाभ घ्यावा अशी शांती महोत्सव समितीच्या वतीनं विनंती करण्यात आली आहे सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक खोळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत तसेच आराधना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट हे उपस्थित राहणार आहेत शांती महोत्सव समितीच्या वतीनं ख्रिस्ती समाजातील लोकांना या सभेला यावे यासाठी याद्वारे आग्रहाचं आमंत्रण शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेवरंट श्रीनिवास चोपडे कोल्हापूर धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे मिरज ख्रिश्चन चर्च सेक्रेटरी प्रेमदास लोंढे खजिनदार आदाम भोरे वडील दीपक लोंढे भारत देवकुळे कम्युनिकेशन कॉर्डिनेटर पास्टर पिंटू भोरे तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम शांती महोत्सव दोन हजार चोवीस यामध्ये आपल्या सर्वांचं प्रभू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अट्ठावी एक नोव्हेंबर रोजी वॉन्डले स्पेशन हॉस्पिटल ग्राउंड वर पुनः अपने भेटीस शांति महोत्सव दोन हजार चौवीस देगा अभिषिक्त सेवक रेवरेंड डॉक्टर दीपक होलकर है देवा पवित्रवचना मार्गदर्शन करना रहे, जीवन परमेश्वरा पवितवचना बदल जे आ, फिल्म इंडस्ट्री में जी बहुत काल घे डॉक्टर विजय बैनर्डिक जन्य आपले जीवन प्रफुल्ल समर्पित के लिए ऐसे अभिषिक्त आराधक आराधन या वे स्तुति आराधन करने या दोन दिवस अच्छा तालाब दिन में आपले बेटी सेता है तेरी आपला सर्वना शांति मोहसूस समिति द्वारे आवाहन करते विनंती कर दो कि आपन सर्वजन या शांति मोहसूस में या कारण की प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो आहो कष्टी बारक्रांज नव्हतो तुम्ही मजकड्या या म्हणजे मी तुम्हाला दिसावा देईन अर्थानं हा शांती महोत्सव प्रत्येकासाठी आशीर्वादाचं कारण बनेल आणि म्हणून आपणही या व इतरांनाही घेऊन या थँक्यू गॉड ब्लेस यू